आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
भारताचे महान हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. या राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्ताने पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात सोलापूर जिल्ह्यातील सर्व कॉलेज क्रीडा विभागातील यशस्वी खेळाडू, परीक्षा विभागातील प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी व विद्यापीठातील कर्मचाऱ्यांचे गुणवंत पाल्य यांचा पारितोषिक वितरण समारंभ कुलगुरू प्राध्यापक महानवर, ज्येष्ठ समाजसेवक ब्रिजमोहन फोफलिया यांच्या हस्ते करण्यात आला. माननीय ब्रिजमोहन फोफलिया व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, क्रीडा विभागाचे प्रभारी संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. भारतीय विश्वविद्यालय संघ आयोजित West Zone, South West Zone, All India, Khelo India व राज्यस्तरीय क्रीडा महोत्सव तसेच आंतर विद्यापीठ विविध क्रीडा स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यापीठाच्या संलग्न महाविद्यालयातील खेळाडू, प्रशिक्षण व संघ व्यवस्थापकांचा यावेळी सन्मान करण्यात आला. तसेच यावेळी मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये आंतर महाविद्यालयीन क्रीडा स्पर्धेत सर्वोत्कृष्ट ठरलेल्या संगमेश्वर महाविद्यालयाला पूर्णचंद्र पुंजाल फिरता चषक देऊन यांचा सन्मान करण्यात आला. कॉलेजचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर ऋतुराज बुवा व त्यांच्या संघाने हा पुरस्कार स्वीकारला. याप्रसंगी ब्रिजमोहन फोफलिया आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास राज्यपाल नियुक्त व्यवस्थापक परिषद सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, व्यवस्थापक परिषद सदस्य प्राध्यापक सचिन गायकवाड यांच्यासह विविध विभागाचे संचालक, प्राचार्य, शिक्षक, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मेजर ध्यानचंद जी हॉकी के खिलाड़ी, उनके स्मरणार्थ ये पारितोषिक हो रहा है. हॉकी में राजस्थान का और पंजाब का खेल. मैं मिलिट्री हाई स्कूल राजस्थान में था, तब मैं हॉकी में करीबन तीन साल तक खेल खेला हूँ. मैं मेरा पढ़ाई पहले यहाँ पे काड़ादी हाई स्कूल में हुई, फिर मिलिट्री हाई स्कूल में हुई. तो खेल जो है, जो इसमें हिस्सा लेते हैं वो अपनी प्रगति तो करते ही हैं, अपनी शारीरिक प्रगति करते हैं, साथ में जो शहर में आगे आते हैं, फिर महाराष्ट्र में, फिर देश में, फिर ओलंपिक में, इस तरह से नाम कमाते हैं.
या पुढील सन्मान आणखीन विशेष आहे. आमंत्रित करते श्री श्रेयस सुदेश मालम यांना, सुशीलकुमार शिंदे शारीरिक शिक्षण महाविद्यालय सोलापूरचे विद्यार्थी, गौरव करीत आहोत.
सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि अशा आंतरराष्ट्रीय स्तरावरती विद्यापीठाला घेऊन जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया, त्यांचं मनापासून अभिनंदन करूया असणार आहेत त्यांच्या मार्गदर्शकांसाठी.
यानंतर आमंत्रित करते माननीय doctor Kiran Chokakkar, D B F Dayanand college of arts and science Solapur, athletics मैदानी. या- यानंतर आमंत्रित करते माननीय डॉक्टर हरिदास. यानंतर आमंत्रित करते माननीय डॉक्टर अतुल लकडे सरांना, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय करमाळा, क्रीडा महोत्सव लोणेरे येथे समन्वयक म्हणून. यानंतर आमंत्रित करते कुमारी सम यांची कन्या जयेश राजेंद्र मोहिरत, माननीय श्रीमती मोहित.
यानंतर आमंत्रित करते वाघमारे शिवानी शैलेंद्र.